Panchganga नदीवरील वळीवडे इथल्या बंधाऱ्यात पुन्हा एकदा मृत माशांचा खच पाहायला मिळाला आहे. प्रदूषित पाण्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी पडले असून हेच मासे पाण्यावर तरंगतायत. मृत मासे घेऊन जाण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड उडाली होती. सर्वात गंभीर बाब म्हणजे हे मृत मासे अनेकांनी चक्क टेम्पोमध्ये भरून नेल्याचं देखील निदर्शनास आलं आहे. त्यामुळे याची विक्री होत असल्याची शंका अनेकांनी उपस्थित केली आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय केसरकर आता आपल्यासोबत आहेत. विजय, किती वेळा आपण या बातम्या दाखवायच्या? पंचगंगेमध्ये मृत माशांचा खच आपण किती वेळा या वर्षभरात बातम्या केलेल्या आहेत, पण प्रदूषण नियंत्रण मंडळ करतंय काय?
अगदी बरोबर आहे सौरभ, कारण आपल्याला माहित आहे की देशातील ज्या काही प्रमुख प्रदूषित झालेल्या नद्या आहेत त्या नद्यांमध्ये Panchganga नदीचं देखील नाव आहे आणि Kolhapur शहरापासून ज्या पद्धतीनं पूर्वेकडे ही नदी वाहत जाते त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर प्रचंड नदी ही प्रदूषित झालेली आहे आणि त्याचा फटका आहे तो जलचर प्राण्यांना बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. Kolhapur शहरातला जर फक्त आपण विचार केला तर Kolhapur शहरातले जवळपास 5 ते 6 असे नाले आहेत की जे थेट Panchganga नदीमध्ये जाऊन मिसळतात आणि Panchganga प्रदूषित होते आणि पुढे याचं प्रमाण आहे ते प्रचंड वाढत जातं, कारण इचलकरंजीचे नदी काठावर आणखी कारखाना आहे त्याचं थेट पाणी या Panchganga नदीमध्ये मिसळतं आणि म्हणून हे जे पाण्यामध्ये मासे आहेत हे मासे मरून पडलेला खच आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आपण ज्या पद्धतीनं सौरभ तू म्हणालास की भरपूर अनेक वेळा या संदर्भातल्या बातम्या केल्या, मात्र जुजबी कारवाई केली जाते, नोटीस पाठवली जाते, पुढे होत नाही आणि असाच प्रकार हा पुन्हा एकदा दिसून होतोय. आणि आता Panchganga नदीमध्ये आपण जर बघितलं तर वळिवडेच्या या ठिकाणी हा संपूर्ण माशांचा खच आहे तो पडलेला आहे. नागरिक तिथून मासे घेऊन जाताना देखील भयानक स्थिती आहे की मासे लोक घेऊन चाललेत, विक्रीसाठी घेऊन चाललेत, खायसाठी घेऊन चाललेत, अशी एवढी परिस्थिती असताना ते नियंत्रण काय करते हा खरं तर प्रश्न उपस्थित होतोय सौरभ.
ठीक आहे, बरोबर. परवाच मुख्यमंत्री Kolhapur आत आले होते, Panchganga नदी प्रदूषण मुक्त करावी असं देखील त्यांनी म्हटलं होतं. त्यासाठी तरतूदही करण्यात आली आणि तिथून अवघ्या काही दिवसातच हा प्रकार घडावा हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळाला आता तरी कोणीतरी झोपेतून उठवेल अशी अपेक्षा आहे. विजय, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.